तर मित्रांनो, आपल्या घरी नवीन पाहुणे आले आहे मित्रांनो. तर ते पाहुणे कोण आहे बघा. हे नवीन पाहुणे आहे मित्रांनो. तर विदर्भामधून आलेले आहे मित्रांनो. हे पश्चिम विदर्भ आणि आपल्या घरी आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे तर मित्रांनो, आपल्याला बनायचं आहे आज. तर मित्रांनो, तेल गरम होत आहे. तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे मित्रांनो तेलाचं. तुम्ही बघू शकता, तेलाला टेम्परेचर खूप जास्त आहे मित्रांनो. आणि आपल्याला याची वडे बनायची मित्रांनो. झोमॅटोची ऑर्डर आहे मित्रांनो. एक तर झोमॅटोकडून ऑर्डर चालू आहे मित्रांनो. तर हे वडे आहे मित्रांनो. तर आपल्याला हे वडे बनवायचे आहे आज. तर मस्तपैकी आज बनणार आहे आपण वडे. तर मित्रांनो, टेम्परेचर खूप जास्त झालं आहे गरम, त्यामुळे गॅस कमी करून घ्यायचा आपल्याला, खूप जास्त झालं आहे. तर मित्रांनो, तेल झालेलं आहे चालू, जळण मित्रांनो थोडेसे. थोडेसे ब्राऊन झाले मित्रांनो, ब्राऊन कलर मस्त दिसू राहिले. तर मित्रांनो, चला तर आपण आता टेस्ट करणार आहे मित्रांनो आपण मस्तपैकी. हा तर मित्रांनो, आपले वेफर्स, बालाजी वेफर्स ची ऑर्डर होती मित्रांनो झोमॅटोकडून. तर मित्रांनो, ऑर्डर कंप्लीट झाली आपल्याला. तर हे गरम आहे, याच्यामध्ये पार्सल करायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर हे भरायचं मित्रांनो याच्यामध्ये मस्तपैकी. याची ऑर्डर होती मित्रांनो एक, तर याची ऑर्डर कंप्लीट करायची मित्रांनो आपल्याला. तर आपण आत्ताच ऑर्डर बनली होती मित्रांनो मस्तपैकी पाणी बिणी होते. तर मित्रांनो, झोमॅटोची ऑर्डर होती, तर आपली ऑर्डर कंप्लीट झाली मित्रांनो आज. तर आपण आज अमोल सोबत आहे मित्रांनो. तर हे बघा अमोल मस्तपैकी. तर मित्रांनो, या मित्रांनो मस्तपैकी.
नमस्कार मित्रांनो, हेमंत कारवा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज एकोणीस तारीख आहे मित्रांनो. तर आपल्याला आज काही काम नाही मित्रांनो, तर आपण असंच आलेलो आहे बाहेर. दहा दिवसापासून गायब होतो मित्रांनो आपण. तर थोडं शेतीचं काम चालू होतं मित्रांनो काही दिवसापूर्वी, तर कंप्लीट झालं मित्रांनो जवळपास. आणि मोबाईलची चार्जिंग पण कमी झाली मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो, आपण असंच आलो आहे बच्चनच्या त्यांच्या शेतामध्ये सानीच्या. तर तुम्ही मागचे व्हिडिओ आपले बघितले असेल मित्रांनो. तर ह्यावेळेस नाईटला व्हिडिओ शूटिंग चालू आहे मित्रांनो आपली. तर आपण नाईटला व्हिडिओ काढणार आहे मित्रांनो मस्तपैकी. तर आपल्याला आज दोनशे रुपये पेमेंट कॅश ऑन झालं आहे मित्रांनो डायरेक्ट. त्याच्यामुळं आज आपल्याला व्हिडिओ काढणं गरजेचं आहे, कारण की पैसा परत रिटर्न नाही यायला पाहिजे, त्यासाठी आपण हे व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो. तर आपण अमोलराव संघ काही टाईम होतो आज, जवळपास दोन तास अमोलराव संघ होतो आपण आज मित्रांनो. तर दोन तीन दिवस तर जास्त मनाली झालती मित्रांनो, त्याच्यामुळं काही सुधरत नव्हतं मित्रांनो. दोन तीन दिवसापासून फरार थोडी जास्त बाजवली होती मित्रांनो अमोलरावने आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला काही सुधरत नव्हतं दोन तीन दिवसापासून. आज फायनली आलो आहे मित्रांनो आपण इकडे बाहेर. तर ते काय जास्त पितं मित्रांनो, तर जेवढं नाही प्यायला पाहिजे, तर आपण कमी घेतली आली आहे घेतलेली मित्रांनो आज. तर शेताचे काम वगैरे सगळे कंप्लीट झाले मित्रांनो. जवळपास दीड दोन महिने काम केलं मित्रांनो आपण इकडं. तर आपल्याला आज काहीच काम नाही मित्रांनो, म्हणजे इथून पुढं जवळपास आठ महिने सुट्टी. तर असंच आपल्याला ब्लॉगिंग करण्यासाठी दुसऱ्याच्या शेतामध्ये जायचं आहे मित्रांनो, वावरामध्ये. तर मित्रांनो, आपल्याला वावरामध्ये जायचं आहे दुसऱ्यांच्या. तर आपण सकाळी जाणार आहे मित्रांनो. तर बघूया मित्रांनो नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे असंच ट्रायल व्हिडिओ मित्रांनो, ट्रायल व्हर्जिन म्हणून. तर राय नाईटला व्हिडिओ कसा निघतो त्यासाठी आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर नाईटला व्हिडिओ चांगला का येतो की नाही क्लिअरिटी बघायची मित्रांनो मस्तपैकी. तर मित्रांनो, नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आपल्या. आणि आपल्याला जायचं उद्या परवा दिवशी वैजापूरला. तर बघूया मित्रांनो वैजापूरमध्ये ब्लॉगिंग करून एक दोन दिवस. Have a nice day मित्रांनो.